छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पैठण तालुक्यातील बालानगरपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर डोंगर पायथ्याशी वसलेले आडोळ महसूल मंडळातील एक छोटेसे अंदाजे दोन ते अडीच हजार लोकसंख्येचे गाव पारुंडी येथील वयोवृद्ध विधवा महिला चंद्रभागाबाई विठ्ठल दौड वयवर्ष पंच्याहत्तर ही मागतेय शासकीय योजनेचा लाभ. सदर महिला वंजारी आणि इतर मागासवर्गीय समाजाची असून ही विधवा महिला शासनाच्या ठरवून दिलेल्या वर्गातील गरजू लाभार्थी अपंग वयोवृद्ध निराधार लाभ गाव पातळीपर्यंत योजनेचा मिळतो असा दावा प्रसार माध्यमांद्वारे गाजावाजा केला जातो. परंतु बालानगर येथील गणेश गोरडे यांच्या आईवडिलांचे छत्र हरपले. त्याचबरोबर मागील अतिवृष्टी पावसाने सर्वच लाकडी मकानाचे छत कोसळले. गणेश गोरडे यांच्या नावे बालानगर शिवारात चाळीस आर जमीन आहे. सतत मुसळधार अतिवृष्टीमुळे शेतातील पीक उभे पीक सडून जात होते. गणेश गोरडे यांच्या नशिबी काही आलं नाही. आई वडिलांचे छत्र नाही, मकानाचे छत नाही, शासकीय योजना नाही. घरी पत्नी गणेश गोरडे यांनी कसेतरी आपले जीवन जगतायत. दवाखान्यात उपचार करण्यासाठी पैसे नाहीत. सतत आजारी असल्यामुळे पत्नी माहेरी निघून गेली आहे. चंद्रभागाबाई दौंड यांनी पैठण तहसील येथे श्रावणबाळ प्रकरण दाखल केले. प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेपासून अद्याप वंचित खरे गरजू लाभार्थी यांना गावपातळीपर्यंत योजनेचा लाभ मिळत नाही. माझ्यासारख्या पारुंडी गावात वयोवृद्ध महिलांना कोणत्याच योजनेचा लाभ मिळाला नाही असं पैठण तालुक्यातील पारुंडी, बालानगर, डोणगाव, तांबे अशा प्रत्येक गावात शासकीय योजनेचा प्रत्येक समाजाच्या खरे लाभार्थी वंचित आहेत असं तालुक्यातील गावामध्ये पाहावयास मिळतंय. चंद्रभागाबाई दौंड ह्या स्वतः त्यांच्या कुटुंबाला पारुंडी येथील सरकारी स्वस्त धान्य मिळत नाही असं चंद्रभागाबाई दौंड, रामनाथ गोरडे, गणेश गोरडे यांनी आमच्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र चॅनलच्या औरंगाबाद पैठण पत्रकार सत्तार शेख यांच्याकडे मत व्यक्त केलंय.
मी गणेश हरिचंद्र गोरडे, मुक्काम पोस्ट बालानगर, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. मी येथील रहिवासी असून माझ्या अं, घराची बघा अशी अवस्था झाली आहे. अवकाळी पावसामुळे माझे घराच्या आतूनच नुकसान झालेले आहे. तरी पण शासनाने मला ह्या घरबांधणीसाठी मदत करावी अशी माझी शासनाला विनंती आहे. अतिवृष्टीमुळे घराची पडझड झाली आणि संपूर्ण घर अ, पडलेलं आहे. तरी शासनाने मला मदत करावी ही शासनाला मी विनंती करतो.
चंद्रभागाबाई दौंड. घरकुल बी नाही, अं, संडास बाथरूमला बी नाही आणि काहीच नाही, पगार बी नाही.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, औरंगाबाद.